नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि बघा, आज भांगलानाचा एंड होणार आहे, खुरपणी संपणार आहे आज आपली तब्बल 8 दिवसानंतर. आणि बघा, महिला जोमात काम करतायत. रात्री पाऊस पडलाय तरी सुद्धा आता खुरपणी चालू आहे. आणि हे आमच्या हो का इकडं सुनबाई उभ्या राहिल्या त्या नुसत्या कमरं हात टेकून. भांगलाय तर आल्याच नाही त्या, मग नुसत्याच उभ्या राहिल्या त्या. आता काय बोलायचं, अर्धवट काम असं करतेत का? शेवट लावायचा ना. हे बघा, जिथं खुरपलंय ती कसं दिसतंय बघा. ही गवत काढायचं काम चाललंय. आपले पपईचं झाड आहे. आणि हे बघा, ही बघितली का तुम्ही निशिगंधा, आपली गुलछडी. ही गुलछडी आपली रुपा मॅडमनी लावली या. हे बघा, ही रुपानं लावली ही गुलछडी आणि त्याला किती छान फुलं आल्यात आणि छान सुगंध पण येतो त्याचा. एवढी लावली गुलछडी बघा. आणि गवत झालंय पावसामुळे खूप. खुरपणी जोमात चालू आहे. उद्या बेंदूर आहे, त्यामुळं सण साजरा करायचा आहे. आज बारस आहे, काल आषाढी एकादशीचा उपवास आज सुटणार. उद्या बेंद्राचं महिलांना घरात सणवार, शेळ्या मेंढ्या बैल म्हैशी सगळ्यांना, कुत्री मांजरी सगळ्यांना रंगवायचंय, सजवायचंय, पूजायचंय, त्यांची पूजा करायची. वर्षभर त्यांच्या जीवावर आपण असतो. तर अशा पद्धतीनं आज खुरपणी संपणार आहे दुपारपर्यंत. तर चला मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.